सामना स्टार्ट होतोय मैदानाच्या आत. दुसऱ्या इनिंगला सुरुवात पाहतोय मैदानाच्या आत. देखील पट्टीवरती सलामी जोडी दाखल मैदानाच्या आतमध्ये सारूळ या संघाकडून आपण पाहतोय. आकाशाला सीमा नाही, पृथ्वीचा तोल नाही, साधूची कोणती जात नाही. पाहतोय आपण विशाल आणि पाहतोय पारस, या दोन गोष्टींचा तोल नाही, मोल नाही. मैदानात सामना सुरू होतोय आणि ड्रोन वरती आपण पाहतोय नक्कीच छायाचित्र टिपले जात असताना आपल्याला पाहायला मिळतोय. क्रिकेटचा स्वर्ग, क्रिकेटची पंढरी आपण पाहतोय आणि नक्कीच मैदानाच्या आत पाहतोय क्रिकेट, क्रिकेट, क्रिकेटचा थरार अफाट असा मैदानी तू येसी वेळोवेळी, डाव तुझा येताच तुझा विषय खेळी. पाहतोय क्रिकेटचा खेळ मात्र चांगलं छायाचित्र टिपलं जात असताना ड्रोनच्या माध्यमातून 7T Sports Live या चॅनेलवरती क्वालिटी दर्जेदार आणि क्वांटिटी देखील दर्जेदार आपण पाहतोय. चांगल्या क्लॅरिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं हे भव्य दिव्य मैदान. मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग मार्गती फलंदाज दाखल आहे. मैदानाच्या आत आपल्याला पाहायला मिळतोय. हुकमाचा इक्का, चलता है सिक्का, नाव आहे विशाल. मैदानाच्या आत पाहतो या खेळाडूला मैदानाच्या आत दाखल झाला असताना.